माई बघ काय आलं बघ याच्यात याच्यात काय आलं.
काय? फोडून बघ ना मग.
हा ना, थांब आता बघ.
हा, मग काय आलं ते दिसन.
हा बघते थांब. तुला बर्थडेचे अजून गिफ्ट येते ते आहे ना, गिफ्ट येते देतेत आपले सगळेजण प्रेमाने, आहे की नाही?
हा, बरं आहे, चांगलं आहे. हा हा हा, चांगलं आहे.
काही नाही का आपलं फुलं फुलाची पाकळी ते देतात ना सगळेजण.
हा, दे दे.
सगळ्यांना आपलं thank you म्हणायचंय बरं का, देत दिल्याबद्दल.
चांग हा
का- कापून बघू आपण जरा
हा,
काय आलं बघू ना आता.
बघ ना.
माई किती पॅकिंग बघ भारी केलेली बघ ना.
हा हा ना, जड आहे.
जड नाहीये ते पॅकिंग पॅक केलेली.
हा, पण ते लवकर नाही निघत.
हा ना, ब- आ- आठवाशे कापले गेले. बघ इकडनं पण आहे आता. हम्म.
किती चिटकुले पटकनी. मला
थांब ना, काय पॅकिंग चिटकवलेलं आहे सगळं, पॅकिंग केलेली आहे ना ती.
मला आनंद झाला.
हा ना, आनंद झाला थोडं थांब.
हा
हे तर बघ काय आलं बघ,
हा ना.
अरे बापरे, मस्त आहे ग.
तर
किती मस्त आहे पूर्ण माई.
न्यूहन्स.
काय बघू आता आपण याच्यात काय ते
हा, काय आपण
हा हा,
काहीतरी आलेलं आहे कंपनीचं, आपल्याला काही समजत नाही त्याच्यातलं, पण बघू आपण काहीतरी काढून त्याच्यात.
नाही नाही, बघ ना.
हा
हा का?
काय का याच्यात आहे ना, हे काय पुस्तकात आलं ते बघू आपण पहिल्यांदी.
हा
बघ केवढं पुस्तक आलंय बघ, बघ ना, धर ना
हा, बघ अगं किती मोठे आहे.
धर तिकडून असं कर, माझ्याकडे दाखव.
माई.
ठीक आहे.
केवढं काय काय माहिती आली ती माई.
हा हा
थांब
माई इकडे बघ माझी केवढी माहिती आली, काय काय
हा
थांब, बघू दे मला नीट.
हा, किती मोठे आहे.
किती मोठं आलं, काय काय चॉकलेटाची माहिती आहे गो माहिती.
केवढं मोठं पुस्तक आलंय ते, बापरे मायला.
आता याच्यातलं एक एक चॉकलेट आहे ना माई,
हा
म्हणजे काही काही चॉकलेट आहेत असे बदाम बिदाम, काही कोणाला काही असं लाग.
वेगवेगळ्या प्रकारची चॉकलेट आहे ग.
हम्म
हा,
हा
बघ ना माई.
चॉकलेटीची लिस्टच आहे याच्यामध्ये तर.
माई
हा
मग मी असं दर एक फोटो काढ. अरे अरे बापरे, काय भारी भारी चॉकलेट निघले ग.
हम्म.
हा, छान छान चॉकलेट आहेत, किती भारी आहेत.
हम्म.
तोडून दे ना मला.
घे ना तुझ्या हाताने तोडून दे, कशाला घे, तुला कोणतं पाहिजे ते.
दे का?
किती बारकं घे. हा, घे. खा बरं. बघ, मस्त आहे ना?
हा, तू बघ ना खाऊन.
खाते ना मी पण.
चांगले. हम्म.
भारी.
मला पाहिजे मम्मी, मला हे ओपन करून बघू आता कसं लागतं.
हे खाऊन बघ.
कुणी दिलं चॉकलेट? धन्यवाद, thank you.